शिवसेना शिंदे गटात महिला तालुका प्रमुख हसीना मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य महिलांचा पक्षप्रवेश, महिला आघाडीकडून कौतुक. शिवसेनेच्या धडाडीच्या तालुका प्रमुख हसीना भाभी मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाशी व शिवसेनेशी बांधिलकी जपून आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा करून त्यांनी शिवसेना शिंदे गटाला आपल्या वाढदिवसानिमित्त भेट दिली.
काल त्यांनी सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीता मोरे व महानगरपालिका क्षेत्र महिला जिल्हा प्रमुख राणी कमलाकर यांच्या उपस्थितीत असंख्य महिलांचा शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांनी संघटनेची बांधणीही उत्तमरित्या केली आहे. आपल्या पदाच्या जोरावर त्यांनी आपले संघटन मोठं केलं. त्यांनी काल महिलांना शिवसेनेत प्रवेश केल्याने काल त्यांचे संपर्क प्रमुख महिला आणि जिल्हा प्रमुख शहर यांनी कौतुक केलं. या प्रसंगी वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी असणारे शिवसेना उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर, शहर संघटक धर्मेंद्र कोळी, वैद्यकीय कक्ष प्रमुख संजय सुतार, उपशहर प्रमुख मिरज अमर कोळी, शिवसेना सांगली उपशहर प्रमुख सविता पवार व सर्व महिला भगिनी उपस्थित होत्या.
शिवसेनेच्या तालुका प्रमुख यांचा वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनेक महिलांच्या जवळजवळ 50वर महिलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना 70 वर्षाची आजी सुद्धा या शिवसेनेची त्यांना आवड निर्माण झाली. त्या म्हणाल्या की महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी खूप लोकांच्यावर म्हणजे उपकार केलेत, जेणेकरून त्यांना 1500 रुपये भगिनींच्या खात्यावर मिळाल्यामुळं या ठिकाणी माता भगिनींचा ओढ शिवसेनेकडे वाढलाय आणि या ह्याच्यामधून 1500 रुपये माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं महिलांची प्रगती झाली आहे, महिलांना आधार मिळालाय. शिंदे साहेबांसारखा भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या असल्यामुळं या ठिकाणी शिवसेनेत या सर्व महिलांनी प्रवेश केला. या पद्धतीनं या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर, हसीनाताई मुल्ला तालुका प्रमुख संगीता पवार आणि ताई आमच्या रंजनाताई आणि इतर सगळ्या महिला उपस्थित आहेत आणि शिवसेना त्यांच्या खंबीर पाठीशी उभा आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.